आम्ही प्रकाश आंबेडकरांना आगामी लोकसभेसाठी 4 जागा लढण्याचा प्रस्ताव दिला होता, पण या प्रस्तावावर त्यांची भूमिका वेगळी दिसत आहे. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता, असं आज सकाळी प्रेस कॉन्फरन्समध्ये संजय राऊत म्हणाले. एरवी सडेतोड बोलणाऱ्या संजय राऊतांचं हे बोलणं कोड्यात टाकणार होतं, कारण त्यांचा प्रत्येक शब्द हा भूतकाळात उच्चारला गेला होता. मविआसोबत वंचितची युती संपुष्टात आल्याप्रमाणेच ते बोलत होते. दुसरीकडे काँग्रेसने कोणत्याही 7 जागा सुचवाव्यात जिथे वंचित काँग्रेसची मदत करेल अशा आशयाचं पत्र काल प्रकाश आंबेडकरांनी दिलं होतं. त्यामुळे वंचितला कमी जागेवर झुलवत अखेर मविआसोबतची युती संपुष्टात येईल असंच बोललं जातंय. पण वंचित सोबत संभाव्य युती तुटली तर मविआला फटका बसेल का? वंचितची ताकद आजही रिलेव्हंट आहे का? आणि वंचित कोणत्या फॅक्टरवर आजही महत्त्वपूर्ण ठरते, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. वंचितचा आजही महत्त्वाचा ठरू शकणारा पहिला फॅक्टर आहे तो वोट शेअरच्या टक्केवारीचा. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एमआयएमने युती करून महाराष्ट्रातील 48 जागा लढवल्या होत्या. या निवडणुकीत वंचित एमआयएम आघाडीला एकूण 7.65% इतकी मतं मिळाली होती. पण या मतांचं रूपांतर जागांमध्ये वंचित करू शकली नव्हती. एमआयएमला मात्र संभाजीनगरची एक जागा वंचित फॅक्टरमुळे मिळवता आली. असं असलं तरी देखील वंचितने 13 जागांवर 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळवली होती. यातून वंचितची पॉवर मागच्या लोकसभेला दिसून आली होती. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत वंचित एमआयएम युती तुटली. विधानसभेच्या निवडणुकीत वंचितने एकट्याने 242 जागा लढवल्या. या निवडणुकीत देखील वंचितला एकही जागा जिंकता आली नाही. विधानसभेच्या निवडणुकीत वंचितचं वारं संपलं अशी टीका झाली, पण टक्केवारी पाहायची तर विधानसभेच्या निवडणुकीत वंचितने 4.5% मतं मिळवली होती आणि वंचितचे 10 उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होते. इतकंच नाही तर एकूण 21 उमेदवार असे होते जिथे वंचितच्या उमेदवाराची मतं क्रमांक 1 व 2च्या उमेदवारांमध्ये असणाऱ्या फरकापेक्षा अधिक होती. म्हणजेच एकूण 21 उमेदवारांना जिंकण्यासाठी आवश्यक असणारी मतं वंचितकडे शिफ्ट झाली होती. या जागा काँग्रेस व राष्ट्रवादीच्या होत्या, त्यामुळेच वंचित फॅक्टरमुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या किमान 21 जागांचा पराभव झाला असं म्हणता येतंय. आता लोकसभेच्या मागील निवडणुकीत वंचितचा वोट शेअर होता 7.65%, तर विधानसभेच्या निवडणुकीत हा वोट शेअर 4.5% इतका कमी झाला होता. आज वंचितचा वोट शेअर 4.5% असेल असं गृहीत धरलं तरी वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. कसा तर नुकत्याच आलेल्या सी वोटरच्या सर्वेचा दाखला इथे घेता येतोय. या सर्वेनुसार महाराष्ट्रात महायुतीला 28 जागा तर महाविकास आघाडीला 20 जागा मिळतील असे अंदाज आहेत. याच सर्वेनुसार महायुतीचा वोट शेअर 42.7% तर मविआचा वोट शेअर 42.1% राहू शकतोय. म्हणजेच सर्वेनुसार दोन्ही मविआ व महायुती यांच्यामधील वोट शेअरचा फरक फक्त 0.6% इतकाच आहे. अशावेळी वंचितकडे असणारा 4.5% वोट शेअर मविआला प्रचंड महत्त्वाचा ठरतोय. 2019 लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमधील वंचित एमआयएमचे इम्तियाज जलील फक्त 0.6% मतांच्या फरकाने निवडून आले होते. त्यामुळे हा 4-4.5% असणारा वोट शेअर मविआसाठी किती महत्त्वाचा ठरू शकतो हे लक्षात घेता येते. वंचितला आजही महत्त्वाचा ठरू शकणारा दुसरा फॅक्टर आहे तो म्हणजे गोळाबेरीज करण्याची प्रकाश आंबेडकरांची ताकद.
1990च्या दशकात प्रकाश आंबेडकर अकोल्यामध्ये अकोला पॅटर्न राबवून दलित प्लस ओबीसी मतं मिळवण्यात यशस्वी झाले होते. आज सुद्धा विदर्भात दलित आणि ओबीसी जातींमध्ये प्रकाश आंबेडकरांची अपील आहे असं म्हटलं जातंय. हाच पॅटर्न आगामी लोकसभेत प्रकाश आंबेडकर राबवू शकतात अशा देखील चर्चा आहेत. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचं द्यावं लागेल. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला प्रकाश आंबेडकरांनी जाहीर पाठिंबा दिला होता. एवढंच नाही तर महाविकास आघाडीकडून जरांगे पाटलांना जालना लोकसभेतून उमेदवारी द्यावी अशी सुद्धा मागणी त्यांनी केली होती. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सपोर्ट देऊन एक प्रकारे आंबेडकरांनी विस्थापित मराठ्यांनाच आपल्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न केला होता. मराठवाडा नामांतराच्या वेळी मराठा समाज हा दलितांपासून दूर गेला होता. त्या मराठा समाजाच्या आंदोलनाला सपोर्ट करून विस्थापित मराठे प्लस दलित अशी एक नवीन मतपेढी निर्माण करण्याचं काम आंबेडकर करतायत असं बोललं जातंय. इतकंच नाही तर वंचितने किमान 15 उमेदवार हे ओबीसी उमेदवार असावेत अशी अट मविआच्या सोबत जाताना टाकली होती. अर्थात ओबीसी समाजात देखील दोन थर असल्याचं दिसतंय. ओबीसी समाजासाठी असणाऱ्या तरतुदींचा लाभ तुलनेत सक्षम असणाऱ्या माळी, वंजारी, धनगर समुदायानेच घेतल्याचं तुलनेत कमी संख्या असणाऱ्या ओबीसीतील इतर जातींचं म्हणणं असतं. अर्थात ओबीसी प्रवर्गातील या कनिष्ठ समजल्या जाणाऱ्या समूहाची गोळाबेरीज करण्याची ताकद देखील प्रकाश आंबेडकर ठेवून आहेत. प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा, ओबीसी समाजातील तुल्यबळ असणारे इतर निम्म ओबीसी जात समूह याची एकत्रित बेरीज करण्याची ताकद प्रकाश आंबेडकरांची असल्याचं दिसतंय. आता हे दोन फॅक्टर सोडून प्रकाश आंबेडकरांची ताकद कोणत्या मतदारसंघात महत्वाची ठरू शकते हे देखील आपल्याला पाहावं लागतं. त्यासाठी काही महत्वाचे मतदारसंघ पाहूयात, जसं की सोलापूर लोकसभा. सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे या काँग्रेसचे उमेदवार असतील हे निश्चित समजलं जात आहे. तर भाजपकडून राम सातपुते यांच्या नावाची चर्चा आहे. प्रणिती शिंदे या ढोर समाजातून येतात तर राम सातपुते हे चर्मकार समाजातून येतात. अशावेळी राखीव मतदारसंघ असणाऱ्या सोलापूर मतदारसंघातून प्रकाश आंबेडकरांनी बौद्ध समाजाचा उमेदवार दिल्यास संपूर्ण बौद्ध समाजाची मतं एका बाजूला घेऊन जाण्याची ताकद प्रकाश आंबेडकर ठेवतात. अर्थात राखीव मतदारसंघात देखील जातीचं गणित महत्वाचं ठरतं व इथे प्रकाश आंबेडकरांची भूमिका सर्वाधिक महत्वाची असते. असंच गणित नांदेड मतदारसंघात लागतं. नांदेड लोकसभा मतदारसंघात 10.54% समाज हा बौद्ध समाज आहे. हे मतदान एक गठ्ठा वंचितच्या मागे उभारताना दिसतं. गतवेळी अशोक चव्हाणांच्या पराभवाचं कारण वंचितच्या उमेदवाराने घेतलेली 14.8% मतं होती. वंचितचे उमेदवार असणाऱ्या यशपाल भिंगे यांनी 1,66,000 मतं घेतली होती, तर अशोक चव्हाणांचा पराभव 40,000 मतांनी झाला होता. संभाजीनगर, सांगली, अकोला, परभणी, गडचिरोली, बुलढाणा, हातकणंगले, कोल्हापूर असे किमान 9 मतदारसंघ तरी आहेत जिथे वंचित फॅक्टर काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या पराभवाचं कारण ठरू शकतोय. मात्र वंचित जर मविआसोबत असता तर हाच फॅक्टर इथल्या उमेदवारांच्या विजयाचं देखील कारण ठरत होता. थोडक्यात मतदानाचा वोट शेअर, गोळाबेरीज करण्याची प्रकाश आंबेडकरांची ताकद, जात व्यवस्थेतील प्रत्येक विस्थापित घटकांना अपील करण्याची पॉवर आणि ग्राउंडवर उभारलेले नेटवर्क या गोष्टी पाहता वंचित मविआपासून दुरावण्याचा मोठा फटका मविआला सहन करावा लागू शकतो असं म्हणता येतंय. तुम्हाला काय वाटतं, वंचित सोबतची संभाव्य युती तुटल्यास जमा आहे का? आणि ही युती तुटली तर मविआला फटका बसेल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.